तर आपण आता वावर मेलो जन मस्तपैकी निवांत चिडा बगळा, त्यानंतर पानकोंबड्या, बदक पूर्ण धरण मग आपला पोट भरासाठी येलत, देखू शकतास तुम्ही. सो हे गाईज, राम राम, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ. मग आज आपण व्हिडिओला आता सुरुवात करेल होतं, जवळपास 11:30 ते 12 वाजे जायलत आणि आपण येलो होतं वावर मग. तर वावर मग काही दर दिवस आपल्याला येवाना होत नाही, पण अजून 2-3 दिवस ना चक्कर मारी राहणार. आणि वावर महिला जो वातावरण आहे तो एकदम जैसे ते व, फक्त फरक एवढाच आहे की आपला वरला वातावरण थोडाफार चेंज होई राहणार येवामुळे मग पूर्ण माणूस बी जाम होई जा, अख्ख्या गोष्ट जाम होई जाता. कांदा बिंदा लावाय जायला आता काही नाही, तर बारा देवाना काम आहे, बाकी दुसरा काहीच नाही. तर अशी व डेलीनी रुटीन. तर आपण झोपडावरीला गेलो जा कवा ना थोडा आराम करायला आपण. आणि या आपला नियोजन काहीतरी करी राहणार की दगडा किती वत आणि ते साला ये मग काय करा गांडूळ खतनी जी निर्मिती ना तर ती आता प्लॉट चालू करानवत आणि फायनली त्याशी सुरुवात करी दिलं दगडा उचलानी. आणि जो प्लॉट तो व्यवस्थित मशागत करीशनी ना त्या हे करणार आहेत, म्हणजे त्या ट्रेनिंग लिहूनात ऑलरेडी जस्ट आता 2 दिवस होईनात लिहूनात आणि मस्तपैकी प्लॅनिंगनुसार त्या कामा करणार आहात. तर आता जस्ट चालू आहे घ्या तेच ना, हे की नाही. तर या ठिकाणी आपला बेड राहणार आहेत गांडूळ खत ना, गांडूळ खत आपण निर्मिती करणार आहोत. तर गाईज तुम्हाला ना कंटिन्यू ब्लॉग येत राहतील, कोणती पद्धतीने स्टेप बाय स्टेप येत राहतील. आणि भविष्य मग पूर्ण रासायनिक खतं त्या बंद होणार आहेत. आपला केंद्र सरकारनाच नियम अशात युरिया सुपला ज्या काय केमिकलयुक्त खतं त्या पूर्ण डायरेक्ट बंद होणार आहेत. काही दिवस मग कंपन्यासुद्धा बंद होणार आहेत. तर आपला त्या शेणखत गांडूळ खत येसनी डिमांड जास्त वाढणार. त्यामुळे मग तुम्ही जेवढा लवकर होईल तेवढा आपल्या शेतीमध्ये शेणखत वगैरे ह्या टाकायला सुरुवात करा. कारण की शेतीला जी सवय पडेल ना रासायनिक काय बोला या आपला केमिकल खतची, तर ती ते मोडाने माग लागेल. कारण एकच मुशात काही होणार नाही, बाग बाग सवय पडते पडते प्रत्येक गोष्टीला स्टेप बाय स्टेपच हे गोष्ट होत्या. त्यामुळे मग ना आज पाहिजे तुम्ही सुरुवात करी द्या, आपली शेती खतमुक्त करा, केमिकल मुक्त करा आणि आपला जीवन वाचाडा. कारण केमिकल खतमुळे बराच रोगराई तयार व माणसासुद्धा एक्सपायर तेच ना आयुष्य पूर्ण कमी होई जायला. त्यामुळे मग करा विचार, आम्ही ते विचार करली तर फायनली आणि आज पाहिजे आम्ही डायरेक्ट सुरुवात करत गेलं. तर चालेल गाईज, आता आम्ही गब गब दगडाभर उचलचं.
बराच दगडा काटाक दिलं आपण आणि थोडा रिलॅक्स हो, कारण देखा का दाजी कशा वाटा. आता आम पैसा काढायला घ्या ना, पैसा निघणार नाही. काय कारण बरं? कारण थंबना अख्खा रेषा चोळाय जायला. हे देखा एवढा दगडा गोळा कर टाक दितात तरी अजून ना खेळूच ना तर जास्त दगडा निघणार आहेत. आत बी दहाग्यात आणि आता आपाला ना पपई खावानी व हे देखले मस्तपैकी तटाई करीत येईल. हे देखले एवढे बार खपात ना एक नंबर. चला मग गाईज पपई खावाला. तर आता बराच थकना आम्ही दगडा उचली उचली तो त्याने उंदीर रिंगत कतराय गया. तर आता मग पाणी लेन पेन पिदा का, तर मस्त थंड थंड पाणी.
पिदा
आणि दाजी आता पपई ली राही ना.
या मंडळी पपई खावाला. आमनी गावठी पपई हो बरं काय.
प्युअर अरे एवढी गोड लागा ना,
एकच नंबर हो.
एकच नंबर. तो झाड तुम्हाला तो तर देखाल भेटी अजून बी लागेलच. देखले अजून बी लागेलच. एक नंबर चव बंद आणि बेकार सही लागा, अप्रतिम चव.
भारी होणार. कोंबडा सातडा सुतडा खाई असं ना.
तो कोंबडा आहे ना पुरा साताडा सारी कळाय राही ना त्या देखा या या
तो तर दाबी जरा.
तो तर येदा ना कशी भांडण लटकेलं रे बॉय येरार सडी राही ना त्या देखा ना याला दडप त्याला दडप अशा. अब देखा ओंगला धावंडी घ्या चल गेली पण सूर निघत अशा राहट. तर चालेल मग एवढे गोड आता मा बी खाई राही ना तर चालेल मग.
एवढी गोड होणार.
तर आता आपण ऊस खाई राही ना गाईज देखा. तर आपली ऊसची वाडी होते ना, मग काय टेन्शन नाही एक नाही. आमने वहिनी पपाई खाई राहिनी नाही आम्ही आता एक जाग बसीस नाही ना. हा तर आता मस्तपैकी एक जाग बसीन खाज. आणि वातावरण आहे ना गाईज पूर्ण पाणीना वातावरण होई चालणार देख. तर आपण आता घर जाय राहणार कारण की वातावरण पुरा बदल होई जायला. आम्ही सर्वजण घर चालणार आणि मांग नंदनीशी बी नंतर येलो त्यात हरभरा आणि भाजी तोडासाठी दीदी येण्याशा तर त्याशी बी भाजी तोडली ती. आणि आम्ही आता घरकडे जाय राहणार. मस्तपैकी वातावरण पुरा चेंज होई जायला गाईज. आणि आम्हीकडे आता अशी गहू या देखा ना उंब्या सुद्धा लागी नाही राहणार. तंग वाटणा फुली राहना गहू टाकेलं तर नंग कांदा आता लागड होईल, पहिलाच पाणी भरेल अंग. त्यानंतर ऊसची लई बेकार हालत होई जायला ऊस. पर्याय मार्ग आम्हाला तोच कारखाना दुसरा जवळपास कोणताच नाही ना, त्यामुळे तर माना बजेट चाल राय ना कारखाना टाकाना, पण काय करत थोडा आपाप बजेट बी नाही आणि बजेट बस ना तर मग ती कोठं टाका ना तो मोठी पंचायत जागा नाही मेन गोष्ट म्हणजे. त्यामुळे मग माझा जाऊ दे आपला सावंत साहेबला चालाडू दे आणि फक्त एवढीच रिक्वेस्ट राहील की लवकरात लवकर त्यांनी ऊस तोडून जायला पाहिजे, बराच फुली जायला त्यामुळे अशी गोष्ट. तर चालेल मग, असं मजाकना विषय होता ती तंगी सिरियसली नाही लिहा ना. आणि लागेल आणि गाव मग आज बोकड्या मारे ना, आज आपली घर डायरेक्ट मटण राहणार कार दाजी. तर दाजी चालना मटण करायला. आता आपण बी शक्यतावर पाऊळ खावना बजेट
कोण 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 खाल घेत आता.
बारीक आल एक खाल. तर चालेल लिला आणि नाही शकायत. तर चालेल जमते मी बस ना आता आराम कराय ना आम्ही मटण खाल थोडे काय पावळ खावायला आपण थोडे मग जावा ना दाजी डायरेक्ट. गाईज आपण पावळ बिवळ खायलेलं या ठिकाणी आपला गावना बोकड्या मारेलं आणि पावळ खायली जात आम्ही आणि भांडा बिंडा दिसणे आपण आता निघणार आपला घर पैसा बिसा दिली जात. तर ये जा मग आज मस्तपैकी मटण खाणं. तर गाईज चला मग आता जेवायला आमना जवळपास जेवण व्हायचं घ्या, तर मला ध्यान होणार मानाचं पुरं जेवण होई घ्या, बाकीना राहणार जेवण करी, बाकीना गोष्टीलाही राहणार. तर मस्त जेवण बिवण करीस ना आपण आपली रूमही लागेल होतं मंडळी. आणि दिवसभर ना पूर्ण आपण काय थोडाफार आज नाही करला, त्यामुळे मग तुम्ही देखा जो. तर चालेल मग अशाच व्हिडिओ देखासाठी आपल्याला सबस्क्राईब करत राहा ना, सबस्क्राईब करेल तर व्हिडिओला लाईक करा शिवाय जाण नाही आणि शेअर करा ना आपला व्हिडिओ. तर चालेल मग आज ना व्हिडिओ अठच आपण एंड करू, तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय. भेटू आपण अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.